माझ्या वडिलांची फसवणूक करून जमिनीचा व्यवहार चुकीच्या पद्धतीनं झाला आहे आणि मला प्रशासनाकडून न्याय मिळत नाही अशी मागणी करत पिंपरी पेंढार येथील अमित पोटे सात दिवसांपासून शेतामध्येच उपोषण करत होते. जुन्नरचे आमदार अतुल बेनके यांनी याबाबतची माहिती तहसीलदार रवींद्र सबनीस यांना दिली आणि अमित पोटे यांना देखील विनंती करत तुम्हाला नियमात न्याय मिळेल, प्रशासन तुमच्या सोबत आहे, आपण उपोषण सोडा अशा प्रकारची विनंती केली. तहसीलदार रवींद्र सबनीस यांनी देखील संबंधित कागदपत्र पाहून वीस जून रोजी याबाबतची सुनावणी ठेवली असून तुम्हाला नियमात न्याय मिळेल, आपण उपोषण थांबवावे. आमदार अतुल बेनके आणि तहसीलदार रवींद्र सबनीस यांच्या विनंतीला मान देत अमित पोटे यांनी आपले उपोषण थांबवलेले आहे. या संदर्भामध्ये अमित पोटे काय म्हणाले आणि जुन्नरचे तहसीलदार याबद्दल काय म्हणाले ऐकूयात. Bureau report, Vighnahar Times, Pimpri Pendhar.
हे आता प्रांत साहेबांचा निकाल मिळाला आहे.
हो.
नोटीस मी काढलेली वीस तारखेला ठेवले.
वीस.
काय काय ते निर्णय बघू.
नाही, एखादी एखादी दोन तारीख पुढे द्या. आता ही एवढी परिस्थिती, मुलगा आला पाहिजे.
बघू ना आपण, आता ठेवली आहे.
राहू दे वीस तारीख, काय अडचण नाही.
बरं, राहू दे.
तोपर्यंत नाही वाटलं तर कळवा, त्या दिवशी पुढचे देऊ.
हां, ते होय काय त्याचे वडील पण येणार आहेत ना वीस तारखेला.
कोणीतरी कळवा मला तसं.
हे एक दोन दिवस पुढे घेतलं ना, म्हणजे कसं फादर
गुजरातवरून
बर,
जे
गुजरातवरून येणार आहेत ना.
मग कधी देऊ?
आहे ना.
वीस आहे आपली, गुरुवारी आहे, सोमवारची देऊ का त्याच्या पुढच्या?
हे बघ किती द्यायचे बघ.
सोमवारी.
त्याच्या पुढच्या सोमवारी देतो मी, बदलून पाठवतो मी
कागद दाखवते मी.
तुमच्या बाजूने. तर त्याच्यात साहेबांनी असं म्हटलं की तहसीलदारांनी पुन्हा सुनावणी घ्यावी आणि त्याच्यामध्ये दोन्ही बाजूचं म्हणणं ऐकून घेऊन निर्णय करावा, तो अंतिम निर्णय खरेदी खताबद्दल आणि नोंदीबद्दल.
हं, हं. हां. हां, खरेदी खताबद्दल, नोंदणीबद्दल, ज्यांनी कोणी घेतलं, कोणी विकलं, म्हणजे ते पण थोडे माहिती.
हां, तर तुमचे हो हो
दुसरं कोणी विकलंय त्यांना,
कसं तुम्ही ते ह्याच्यामध्ये थोडा सहभाग घेतला ना, तर थोडं चांगलं होईल असं माझं म्हणणं आहे.
नाही आहे ना, तसा आदेशच आहे मला मला कायद्यानं ते भागच आहे.
हां. हां, बस एवढंच म्हणणं आहे आमचं, बाकी काय नाही.
तर त्याच्यामध्ये घेऊ आपण व्यवस्थित, तुमचं ऐकून घेऊ, सगळी व्यवस्थित फाईल तयार करा त्या दिवशी आणि ते मांडा तिथं.
लोकांनी विकली आहे ती.
हम्म
हे संतोष बाबा, समीर बाबा पोटे त्यांनी विकलेली आहे.
हम्म
एकत्रीकरणाच्या अगोदर पंच्याऐंशी दहा त्यांचा होता
एकत्रितपणात हां.
त्याच्यामुळे फसवलं गेलं आम्हाला.
आणि नंतरला आम्हाला आलेला आहे तो इथं.
हम्म हम्म
तू कोणत्या ह्याच्यात आलाय ते सगळे
वीस त्याचे कागद आहे.
ते सगळं व्यवस्थित सिक्वेन्स न करा, तुमचं म्हणणं तयार करा त्याच्यात आणि आणून द्या मला.
कागदपत्र काढलेले आहेत. हां. ओके.
त्या ह्याच्यात मी सुनावणीत घेतो दाखल करून.
चालेल.
हम्म?
सर, यांचा दुसरा एक विषय असा आहे की इथं शासन मोजणी केलेली आहे, त्याच्या खुणा झालेल्या आहेत, पण त्यांना पोझिशन मिळत नाही,
हां. बर. अच्छा.
ते पण अजून ताब्यात नाही आलं.
तर त्याची एक सुनावणी व्हावी.
पाच महिने झाले.
हां.
समोरच्या दोघांना बोलवून घेऊन जर त्यांनी ऐकलं प्रेमात तर ठीक, नाही तर मग या पोलीस स्टेशनला पत्र देऊन पोलीस संरक्षणात मोजणी करता येईल, सॉरी तर
ती दोघे नाही, चार पाच सहा जण आहेत आजूबाजूला.
मग नाही, पोझिशनसाठी आपली बी एन डी केस असते.
पोझिशन घेता येईल.
नाही,
बी एन डी केस
हो
ते दाखव ना.
चालवून त्याच्यामध्ये निर्णय द्यावा लागतो.
हो सर, हो सर,
त्यांना मी मागे म्हणलो होतो, त्यांनी बी एन डी केस दाखल केली की त्याच्यात
हो.
केली
मला तसा निकाल.
ते म्हणले आठ दिवसापूर्वी अर्ज केलाय.
केलेलं आहे की सगळं आता.
बी एन डी केस दाखल केलेली नाही त्यांनी, नुसता ताबा मिळावा म्हणून अर्ज एक आहे.
अच्छा, मग त्यांना ते कोणी सांगितलं नसेल.
त्यांना मी नाही, मी स्वतः बोललो ना फोनवर त्यांच्याशी की तुम्ही बी एन डी केस दाखल करा प्रॉपर. मोजणीमध्ये लाल रंगाने अतिक्रमित
हा
हो हो,
क्षेत्र दाखवलेलं असतं,
आहे, दाखव
हो, दाखव.
तो नकाशा घेऊन तुम्हाला बी एन डी केस दाखल करावा लागेल.
अतिक्रमण चित्रपत्र दाखव ना.
पत्र कुठे?
त्यांना मुद्दा लक्षात आला.
नाही आलं लक्षात बी एन डी केस. मी अर्जही बघितला, तुम्ही
हो, ऐका ना, मुद्दा
आलं त्यांच्या लक्षात आलंय.
सांगितलं ना, अर्ज आहे
लक्षात आला.
हा हा
तुमचं माझ्याकडं, पण त्याच्यात प्रॉपर केस दाखल करावी लागते, वादी प्रतिवादी.
हिअरिंगच्या वेळेस आहे ना, दाखवा सगळे कागदपत्र एकदम जुळून व्यवस्थित.
हो हो, सिस्टमने ऍडमिट व्हा.
हा, आता इथं दाखवून काय आहे?
ते सर बांध बिन फोडली आम्ही चॅप्टर केस साहेबांनी तिकडे पाठवलं, त्याच्यावर सुद्धा काही आलेलं नाही
हम्म.
चॅप्टर केस बघा, आमचा बांध फोडला
काही. हा, हे बांध बिन फोडले, हे बघा
हम्म.
कोंबड्या.
त्याचे फोटो बिटो, ते कोंबड्यांचं पण
ते मांडा तुम्ही बी एन डी केस मध्ये मांडा घेऊन.
हे कुठे आहे ते? नकाशा आहे हे घ्यायचं नकाशा याच्यात शेतात.
हे तुम्ही दिलेली ऑर्डर
हम्म, बरोबर चव्हाण.
आणि हे आता अं, असं
हे जोडून वादी प्रतिवादी कुठलं कुठलं हे केलंय असे तयार करून एक केस दाखल करा प्रॉपर.
हां.
हा, नंतर करते बरं.
त्याची सुनावणी घेऊ आणि सुनावणीमध्ये हे सिद्ध झाल्यानंतर ते सर्कल ऑफिसर येऊन ताबा देतील सगळं, ते होईल.
हे मागाशी फोटो काढला, ते फोटो बघितले मग
पण त्याला प्रोसेस आहे, कायद्याची प- प्रक्रिया आहे त्याला, त्यानुसार करू आपण.
काय करू?
नाही ते आमची काय
एवढे हे तुमची
योगायोग नाही.
योगायोगी.
आणि सोड.
काय ते तुझ्या खाली बघ.
काय पाहिजे? काय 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 पाहिजे?
नाही
कट करा, तेवढं कट करा.
काय
मी सांगते ते.
नाही, आहे लक्षात आलं मला, बीएनडी केसच आहे ही.
नाही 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 नाही
त्यांनी अर्ज केलाय तो.
दोन मिनिटं दाखल करायला लागेल.
अमित,
अर्ज बघितला मी, तुम्ही बोलल्यानंतर आहे आमच्याकडे अर्ज.
तो बघू द्या दोन मिनिटं. हे फोटो बिटो दाखवतो ना तुम्हाला. हे पोल्ट्रीमुळे आमचे किती नुकसान झालेली आमच्या आतापर्यंत दहा ते पंधरा लाख रुपयाचे नुकसान.
नाही, काय करा, तुमचा विषय आता तेवढा आहे तो घ्या. तुमचा
ए अमित,
आता सध्या
अजून जे काही विषय असेल
ए आपण मुद्द्यावर हे करून आपण
माझे ते ते नंतर
ते तुम्ही मांडा नंतर.
तारखेला भांडू, तुम्ही बाकी अवांतर चर्चा होत. दोन विषय क्लिअर आहेत.
बाकी आता नंतर मांडा ना तुम्ही, ऐकून घेऊ आपण.
हां, चालेल.
आणि साहेब, रस्त्याचं पण नाही का, त्याचं पण नाही, म्हणजे निम्मा रस्ता आमचा
रस्ता तोपर्यंत करू नये, मध्ये सहा महिने जाऊ वर्ष जाऊ तोपर्यंत रस्ता करू नये तिथपासून
नाही
आमची केस
इथपर्यंत
ते भांडण.
मिटेपर्यंत
नाही, असं असं काही आपण उपोषणात कुठं आता नवीन मुद्दा असेल तर वेगळं अर्ज द्या तुम्ही, आपण चौकशी करू ना.
नाही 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 असू द्या, पण रस्ता करू नये.
कुठं अर्ज द्यायचा?
ज्यावेळेस
मी नंतर फोन
कुठला रस्ता?
हा रस्ता आहे ना,
करते थोडा
हम्म.
आता आम्ही मोजणी केलेली, त्याच्या पलीकडं अर्धा इकडं अर्धा असा रस्ता घ्यावा,
पाच मिनिटं थांब. हा हा, इथे ना तहसीलदार साहेब. हा
अरे तो विषय नंतरचा
तोपर्यंत रस्ता करू
हा हा नाही नाही, मी
आहे.
विषय वेगळा आहे
करते फोन नंतर.
ज्या मुद्द्यावर उपोषणाला बसले तो मुद्दा क्लिअर करा,
उपोषण. हा, तो नाही आहे ना तुमचा, तुम्ही ह्याच्यात वाचा रस्त्याचा आहे.
त्याच्यावर आपण वेगळी फाईट करू ना.
असं नाही ना.
नाही नाही, त्यांनी रस्ता लगेच बोलले असा घेऊन असा फिरवायचा.
नाही नाही, आ- त्यांना आमचं काय म्हणणं आहे, आता हा
मावशी
हम्म.
जो आपल्या इकडे भाग निघतो बरोबर, तर आमचा सहा, थांब तू थांब, इकडे आमचा सहा फूट घ्या आणि खालच्याचा सहा फूट घ्या, दोन्हींच्या मंडावर ना असं रोड घ्या,
त्याच्या अर्ध ते
भाऊ तो विषय वेगळा आहे.
एवढाच विषय, बाकी काय नाही.
हे केसमध्ये मांडा तुम्ही तसं.
हां मग तेच, बाकी काय नाही.
केसच्या पहिल्या तारखेला बघता येईल आपल्याला, केसमध्ये मांडा तुम्ही.
ते असं ना, आता हे हे याच्यावर केस आहे की नाही, म्हणजे जे क्षेत्र आहे त्याच्यावर केस आहे, त्याच्यातून लगेच रस्ता जसं काही त्यांचं समजून ते म्हणतात की आमचं समजून तुम्ही असा फिरून रस्ता घ्या, असं पण होऊ शकणार नाही ना.
हां, तुम्ही त्या ह्याच्यातही मांडा तसं आमची तयारी आहे, किंवा जे रस्ता बनवत आहेत त्यांच्याकडे अर्ज द्या तुम्ही तसा.
हां मग तेच त्यावेळेस आहे ना करताना दोन्ही पण कर, म्हणजे हे रोड पण इकडनं हे करायचं कर आणि हे काढून घ्यायचं पण बघ.
हम्म.
भाऊ ऐका ना, आपण मूळ विषयावर बोलू.
तसा अर्ज द्या.
हां मग ते तेच विषय आहे.
मुख्य काय आपलं उपोषण आता खरेदी खताबद्दल चालू होतं,
मूळ विषय आपला जो आहे तो हां,
हो खरे,
नोंदीबद्दल. त्या नोंदीच्या अनुषंगानं प्रांतसाहेबांनी निर्णय दिला, मलाही आदेशित केलं की तुम्ही सुनावणी घेऊया, तशी सुनावणी आपण सुरू करूया.
ठीक, चालेल
याशिवाय दुसरा एक मुद्दा बी एन डीचा आहे, याची पण केस दाखल करा, याची पण सुनावणी करू आपण.
चालेल चालेल. मग कसं हे
सर
दोन्ही विषय फास्ट होतील आणि नियमात होतील.
अतिक्रमण पण आता भरपूर दिवस झाले, पाच महिने झाले ना
हां, नियमात तुम्हाला
हो,
त्याच्यावरती.
कुठले?
हे जे आता मोजणी झालेली आहे ना आपली सरकारी मोजणी झाली ना, याला झाले पाच महिने, अजूनपर्यंत याने कोणी ताबा नाही.
हम्म हम्म हम्म
त्याच्यानंतर परत हे नांगरून पण टाकलं त्यांनी, असा विषय.
हम्म हे बी एन डी केस करा. बी एन डी केसमध्ये निकाल झाला की तुम्हाला ताबा देतात, मंडल अधिकारी स्वतः येऊन देतात ताबा.
ठीक, चालेल.
मला वाटतं हे विनंती आहे, उपोषण तुम्ही थांबवा आता.
प्रशासनाची तुम्हाला विनंती आहे, तुम्ही उपोषण थांबवा. इथं सरबत कुठे?
नाही तुमचीच वाट बघत तुम्ही आता,
आम्ही स्थगित करतो
हम्म
सरबत
तोपर्यंत स्थगित करतो, आम्हाला जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत स्थगित करतो.
नाही तर दिलाच आहे ना निर्णय,
संदीप सरबत आण रे बा.
निर्णय दिला ना प्रांत साहेबांनी दिला.
तुमचीच वाट बघत तुम्ही आता दोन दिवसापूर्वी आधी आले असते ते होऊन
ते नाही
हम्म.
गेलं असतं.
खूप
हा, पुण्याला गेलते.
हां तुम्हीच बोलले ना पुण्याला गेले.
आणि तुम्हाला शंभर टक्के नियमात न्याय मिळेल ना,
पुण्याला गेलते एक दिवस नगरला, त्यामुळं मग आज
हां
शंभर टक्के नियमात न्याय मिळेल,
दोन
हे काय आहे
हां नियम,
दिवस वेळच नाही ना, त्यामुळं.
कुठेही चुकीचं होणार नाही.
कायदा काय सगळ्यांना आहे, तुमचं जसं
हो
हां बरोबर.
आहे तसं त्यांचंही ऐकून घ्यावं लागणार,
हो
हो
नाही, बरोबर आहे ना.
दोघांचं ऐकून कायदेशीर असेल तर निर्णय घेऊया.
ते काय बोलतात, हे वाणी साहेबांना आमच्याकडे का पाठवलं? आम्ही पाठवलंच नाही. त्यांनी घर विचारलं, आम्ही म्हटलं इथंच आहे.
नाही ते जाऊ दे, ते ते पुढची गोष्ट आहे.
अहो
बाकी काय.
काय त्यांचं काम आहे दोन्ही बाजू घ्यायचं, त्यांचं काम आहे.
बातमी दोन्ही बाजू मावशी घ्यावं लागतात.
हां
हा आहे ना, बरोबर आहे ना,
मला जसं मला दोन्ही बाजू ऐकून घ्या म्हणले तसंच आता पत्रकाराचं
बरोबर बरोबर आहे त्यांचंही बी. पण तो बोलतो ज्यांनी मला विकलं त्यांच्याकडे का नाही त्यांना पाठवलं, आम्ही कसं पाठवणार ना.
मावशी तो नंतरचा पार्ट आहे.
नाही नाही सांगतो आम्ही.
आता ते आपल्याकडे.
सर स्पीकर ऑन करा ना, तालुक्याचे आमदार काय म्हणतात पहिल्यांदा.
हॅलो, हां सर, स्पीकर ऑन कर. हॅलो, हां सर नमस्ते.
हा, नमस्ते नमस्ते. अहो तहसीलदार साहेब, ते जे कुठे शेतकरी आहेत त्यांचे मागील पाच सहा वर्ष ते जमिनीसाठी भांडतात आणि त्यांची बाजू योग्य आहे.
हां हो सर.
तर तुमच्या त्या कायद्याच्या सगळ्या याच्यामध्ये तितका डिले डिले होत गेला तर त्याला लवकर न्याय मिळतच नाही. आता ते प्रांताकडे त्यांनी केस लावली, इतके वर्ष चालली, प्रांताने केस क्लोज फॉर ऑर्डर केली, सहा सात महिने निकाल दिला नाही. आता काल परवा निकाल दिला तर परत तुमच्याकडे
ते बंद करा, स्विच ऑफ करा. हो हो
स्विच ऑफ कर.
चौकशीला पाठवलेलं. आता
हो, मला मिळाला सर निकाल तो.
प्रांताने निर्णय त्यांच्यासारखाच दिलाय ना?
हो दिलाय, ते नोंद रद्द केली आहे आणि तहसीलदारांनी सुनावणी घ्यावी म्हणले सर.
बरं, तर तुम्ही सुनावणी किती दिवसात धरून करणार? जरा लवकर दिला पाहिजे.
हो मी हो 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 मी तारखा घेतो सर. पहिले नोटीस काढली आहे मी, तारखेबद्दल त्यांना उद्या मिळून जाईल नोटीस.
वीस तारीख ठरली.
नियमाच्या बाहेर करा असं आम्ही म्हणत की नियमाच्या बाहेर करा असं मी म्हणत नाही, पण नियमात राहून पण ते लवकर करा.
वीस तारीख दिली मी. हो हो सर. हो सर.
ते डिले केल्यावर तो किती दिवस जीव काढणार?
हो हो नाही, वेळ वेळेत होईल सर. म्हणजे आता वीस तारीख दिलेली आहे त्यांना, त्यांच्या अडचणीनुसार ते एक चोवीस द्या म्हणतायत, तर तसंही करता येईल, पण करतो
हा,
नाही नाही, जाऊ दे, चोवीस चोवीस जाऊ होऊन जाऊ द्या म्हणजे कशाला.
त्याच्यानंतरच्या लवकर लवकर करून घेतो मी.
हॅलो.
हो, बोला ना.
हा, आता तुमची दखल घेऊन तहसीलदार स्वतः तिथं आले.
हो हो.
तुम्ही मला वेळोवेळी सांगितलं होतं, मी प्रांतांना फोन सुद्धा केला होता, त्यांनी निकाल सुद्धा दिलेला आहे.
हं. त्याच्यामुळे तर आम्हाला निकाल भेटला.
हं.
आता तुमचं जे काही म्हणणं आहे ते तहसीलदारांनी ऐकलंय, मी पण त्याच्यावर लक्ष ठेवून आहे.
चालते
ते नियमाच्या अधीन राहून लवकरात लवकर आपल्याला निकाल देतील.
चालते चालते.
तर तालुक्याच्या लोकप्रतिनिधी या नात्याने तुम्हालाही विनंती आहे, तुम्ही तुमचं उपोषण मागे घ्या, तुम्हाला न्याय मिळेल ही मी तुम्हाला खात्री देतो.
चालते चाल चालते.
बाकी धन्यवाद.
हो, धन्यवाद.
एकशे छत्तीस ग्रॅम.
मी किती लागतो आणि किती आहे?
एकशे चाळीसच्या वर नाही पाहिजे आणि एकशे अं, शंभरच्या आत नाही पाहिजे. हे एकशे छत्तीस बाय नाईन्टी थ्री असं आहे आणि पल्स वगैरे एक्क्याऐंशी आहे.
सकाळी किती वाजता आलते? दीड वाजता आलते.
म्हणजे स्टेबल आहे ना?
स्टेबल.
माणूस किती दिवस उपाशी राहिला तर हे सगळं अन अनबॅलन्स होतं.
सर, तसं आ- आधीचं इंटेक कसं त्याच्या हिशोबाने होऊ शकतं.
अच्छा अच्छा,
म्हणजे समजा आधी जास्त खाल्लं असेल तर शुगर ती दोन तीन दिवस मेंटेन होऊ शकते.
बॅलन्स राहतं. अच्छा अच्छा, आता प्रकृतीची काही काळजी करायचं कारण नाही ना?
नाही.
अमित भाऊ, काय ठरलं? उपोषण सोडले तुम्ही आज?
कसं
उपोषण मी स्थगित केले, जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत मी चालेल आता साहेबांच्या नियमाप्रमाणे.
तहसीलदार साहेब काय म्हणाले?
तहसीलदार साहेब म्हणाले जे आता मी सुनावणी लवकरात लवकर घेईल, त्याचा निर्णय लवकरात लवकर घेईल.
सर, काय ठरलं प्रशासनाच्या वतीनं?
याच्यामध्ये मान्य प्रांत साहेबांनी या आधीच म्हणजे पाच तारखेलाच निर्णय पारित केलेला आहे, ज्याच्यामध्ये ती नोंद रद्द करून तहसीलदारांनी सुनावणी घ्यावा असं आदेशित घेतलं होतं केलं होतं. त्याबद्दल त्यांनाही सर्व कायदेशीर प्रक्रियेची कल्पना दिली आणि त्यांचं मन वळवण्यात थोडाफार यश आलंय. आज थांबवलं नाही पण स्थगित केलं असं ते म्हणतात, तरी पण येत्या काळात कायदेशीर प्रक्रिया पूर्णपणे दोन्ही बाजूला संधी देऊन माननीय साहेबांच्या आदेशाप्रमाणे निकाल केला जाईल.
सरपंच मॅडम, आता तुम्ही सगळं पाहिलेलं आहे. मग अशा आमदार साहेबांचा फोन आला, तहसीलदार साहेब इथं आहेत. तुम्ही काय सांगाल? या गावच्या सरपंच आहेत.
नाही, मी काय पहिल्या दिवशी तो उपोषणाला बसला ना, त्या दिवशी प्रांतांचं लेटर आलं होतं, तर त्यांनी ते लेटर घेतलं, आदेश दिलता. सर्कल भाऊसाहेब आले होते. तर अं, मग त्याच्यानंतर परत दोन दिवस तीन दोन तीन दिवस मीच बाहेर गेलते, त्यामुळे मला वेळ नाही भेटला. त्यांचे दोन तीन दिवस फोन येत होते, पण आज सकाळीच मग मी म्हटलं मी उद्या सकाळीच, काल पण फोन आला, म्हटलं उद्या सकाळीच मी येते. सकाळी दहा वाजता आम्ही आलो होतो. मग सकाळपासून मी प्रांत साहेबांना चार पाच फोन केले, म्हटलं तुम्ही येऊन जा. त्याचं म्हणणं आहे तुम्ही स्वतः तिथं येऊन स्वतः तिथली पाहणी करून जावा, ज्या ठिकाणी म्हणजे आहे उपोषणाला बसले तिथं पाहून जा तुम्ही स्वतः, मग मी काय निर्णय घ्यायचा आहे ते घेईल. मला तहसीलदार साहेब म्हटले मी येतो, उपोषण सोडणार आहे का? म्हटलं पण तुम्ही तिथं येऊन पहा, म्हणजे परिस्थिती प्रत्यक्ष सांगा, म्हणजे स्वतः आल्यावर सांगितलं.
तहसीलदार साहेब आले, त्यांनी सगळं समजून घेतलं, जवळची वीस तारीख दिली.
हो. हम्म.
आता सरपंच म्हणून काय भूमिका?
आता वीस तारीख दिली म्हटल्यावर मग घेतील ना ते निर्णय, त्यांच्या नियमाप्रमाणे जे कागदपत्रात असेल त्या पद्धतीनं ते करतील ना.
नियमित न्याय मिळावा अशी अपेक्षा.
हो, नियमात जे त्यांच्या नियमात असेल ते कायद्याने असेल तशा पद्धतीनं न्याय मिळावा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.